तिसरा वेदांग किंवा तिसरा शास्त्र ज्योतिष आहे. ज्योतिष म्हणजे ज्योतिष शब्द ज्योतिष शब्दापासून तयार झालेला आहे. ज्योतिष शब्दाचा अर्थ आहे चमकणारे किंवा प्रकाश देणारे, ग्रह गोलतारे यांची माहिती देणारा शास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र आहे. कोणताही विधी करण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य ऋतू कोणता हे ज्योतिषशास्त्र सांगत असतं आपल्याला. ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रमुख ग्रंथ आहेत, त्याच्यामध्ये वेदांग ज्योतिष, सूर्य सिद्धांत, ब्रह्म सिद्धांत आणि रोमक सिद्धांत असे बरेच ग्रंथ आहेत. हे प्रमुख ग्रंथ आहेत त्यातले. आपल्या ऋषींनी ज्योतिषाचे तीन प्रमुख भाग केलेले आहेत. पहिला आहे सिद्धांत, दुसरा आहे संहिता, तिसरा आहे होरा. त्याचबरोबर ज्योतिषाचे प्रमुख प्रकार सुद्धा आहेत. पहिला आहे गणित ज्योतिष, सर्वात महत्वाचा आहे. दुसरा आहे फलित ज्योतिष आणि तिसरा आहे खगोलशास्त्र. या तीन वरती खऱ्या अर्थानं ज्योतिष काम करत असतं. ज्योतिष हा विषय फार मोठा आहे, यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे. चौथा शास्त्र किंवा वेदांग निरुक्त आहे. वैदिक मंत्रांचा अर्थ समजण्यासाठी निरुक्त शास्त्र उपयोगी पडते. निरुक्त म्हणजे शब्दाची उत्पत्ती. काही अवघड शब्दांचा अर्थ समजत नव्हता, तेव्हा एका समानार्थी शब्दांचा कोश तयार करण्यात आला, त्याला निघंटू असं म्हणतात. या निघंटूवरती निरुक्त ही टीका लिहिली. यास्काचार्यांनी खऱ्या अर्थाने ही टीका लिहिली आहे आणि या निरुक्तामध्येच खऱ्या अर्थानं भाषाशास्त्रातील सिद्धांत या ठिकाणी सांगितलेले आहेत. खऱ्या अर्थानं म्हणजे वेदांच्या मंत्रांचा अर्थ समजून घेण्यासाठी काही अवघड शब्द आहेत, त्या शब्दांना समजून घेण्यासाठी निरुक्तशास्त्राचा, निरुक्त वेदांगाचा त्या ठिकाणी उपयोग होत असतो. व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट्सद्वारे नक्की कळवत चला. नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.